लोकसभा निवडणुकीत भाजपचे जे उमेदवार दिले आहेत ते घराणेशाही पोसण्यासाठी दिले आहेत, म्हणून मतदारांनी अशी कुटुंबशाही संपवण्यासाठी संकल्प करावा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नंदुरबार येथे जाहीर सभेत बोलताना केले. नंदुरबार लोकसभा निवडणुकीतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुशील अंतुर्लीकर यांच्या प्रचारासाठी दीनदयाल चौकात जाहीर सभा ठेवण्यात आली होती. या सभेला माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांच्यासह माळी, धनगर, मुस्लिम व दलित समाजाचे नेते व्यासपीठावर उपस्थित होते. रणरणत्या उन्हात देखील सभेला नागरिक उपस्थित राहिले. सुरुवातीला भारिप बहुजन महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरुण रामराजे, उमेदवार डॉक्टर सुशील अंतुर्लीकर, माजी मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांनीही मार्गदर्शन केले. नंतर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या सभेला संबोधित केले.
सेवेसाठी उभा आहे त्याची काही कारणं आहेत. नंदुरबार जिल्ह्यात काही प्रश्न तसेच पडून आहेत जे सोडवण्यासाठी अपेक्षित प्रयत्न झालेले दिसून येत नाहीये. येथे कुपोषणाचा मुद्दा प्रचंड प्रमाणात आहे. लोकांना रोजगारीचा व्यस्त नाही, नियोजन नाही, म्हणून स्थलांतर प्रचंड प्रमाणात होते. स्थलांतरामुळे पालक आपल्या मुलांना सोबत नेतात आणि ती मुलं आज शाळेपासून म्हणजे शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्याच्यामुळे त्यांना नोकरीसाठी सुद्धा पुढे कुठे जागा उरत नाही. तसं बघितलं गेलं तर सातपुडा येथील राजकारणी संकट म्हणून पाहतात. वास्तविक या सातपुड्यात वापर या प्रस्थापितांना करता आला नाही. अक्कलकुवा व धडगाव तालुक्यात विकासासाठी मागे दोन वेळेस कमीत कमी 444 कोटी एवढा निधी आला आहे. तो गेला कुठे? अपेक्षित विकास दिसून येत नाहीये. जिल्ह्यात सरकारी दवाखान्यात अत्यंत बिकट अवस्था आहे. मला कुणावर टीका करायची गरज नाहीये किंवा टीका करायची नाहीये. मी आज येथे आपणासमोर उभा आहे तो तुम्ही नाईलाजाने मतदान करीत होता त्याच इलाजा म्हणून. मी येथे आपणासमोर उभा आहे तो तुम्हाला या जिल्ह्यात सुरक्षित वाटावं म्हणून. मी येथे आपणासमोर उभा आहे तो तुमची नवीन अपेक्षा आकांक्षा म्हणून. मी येथे आपणासमोर उभा आहे तो या जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा सचोटीने विकास व्हावा म्हणून. तालुका रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणासह सुसज्ज सेवा उपलब्ध करून देईल. जिल्ह्यावर मेडिकल कॉलेज म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय करून देईल. मी स्वतः एक डॉक्टर आहे म्हणून मेडिकल कॉलेजचा प्रश्न जो आहे तो आपल्याला सोडवण्यात मदत करेल. उपविजेकाचे साधने उद्योजकांना चालना देण्यासाठी प्रयत्न करेल. सातपुड्यात जागोजागी बंधारे बांधून येथील परिसर सुजलाम सुफलाम व्हावा याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. माझ्याकडे असे अनेक प्लॅन आहे ज्याने लोकसभा मतदारसंघाचा नक्कीच आणि नक्की विकास होईल. मला आपले नक्कीच मत जे आहे ते द्यावे, ते मत नक्कीच वाया जाणार नाहीये. कृपया मला.
त्यांचा पोरगा बीजेपीच्या तिकिटावरती उभा आहे. दक्षिण नगरमध्ये NCP बरोबर ते समझोत्यात आहे, पण NCPचा प्रचार करण्याच्या ऐवजी ते आपल्या पोराचा बीजेपीचा प्रचार करतात आहेत, अशी परिस्थिती आहे. न बाप का न घाट का, न बाप का न घाट का अशी अवस्था असताना ते आम्हाला असणारा बीटी म्हणायला चाललेले आहे. नदीच्या पात्रामध्ये एक चिकना चोपडा दगड असतो. सकाळच्या विधीला असताना पाणी घेऊन गेलं नाही की त्याचाच वापर होत असतो. स्थिती आहे. आणि हे सगळे पक्ष आता आम्हाला म्हणतात आहेत की आम्ही असणारं बी टीम. एकदा म्हटलं तर मी समजू शकतो, यांच्यापैकी कोणीही 48 जागा लढत नाही, लढण्याची हिंमत नाही, लढण्याची ताकद नाही. उमेदवार मिळाले नाही तर सनातनांकडून पळून आणले, जो आला त्याला तिकीट दिला, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि वंचित बहुजन आघाडी 48च्या 48 जागा आज मुंबईत, आज महाराष्ट्राच्या लढते, हे तरी इतिहास हा तरी ओळखा. पण पैशाची मगरुरी, सत्तेची मगरुरी, कुटुंबशाहीची मगरुरी, आणि हे कशा आमच्या विरोधात लढतील? 23 तारखेला काउंटिंग येऊ द्या, त्या दिवशी तुम्हाला आम्ही झोपवल्याशिवाय राहणार नाही, एवढं फक्त लक्षात घ्या. ही लोकशाही नाही तर ही थट्टाशाही केलेली आहे. आजही आपण सुप्रिया सुळे इलेक्शनला आहेत, आज कदाचित निवडून येणार नाही अशी माझी माहिती आहे. त्यांच्या यूट्यूबवरती जावा आणि त्यांनी असं यूट्यूब बघावा त्यांचा, त्यांनी कबूल केले की माझ्याच कुटुंबातली 8 माणसं या पक्षातून किंवा त्या पक्षातून एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. 8 माणसं काही काँग्रेस NCPच्या आघाडीतून आणि काही उमेदवार बीजेपी सेनेच्या आघाडीतून एकमेकांच्या विरोधात आहे. सत्ता ह्या बाजूला गेली काय आणि सत्ता त्या बाजूला गेली काय, सत्ता कुटुंबातच राहिली अशी असणारी परिस्थिती आहे. ही लोकशाहीची थट्टा आहे.
थट्टा आपण या ठिकाणी थांबवलं पाहिजे आणि कुटुंबशाहीचं राजकारण हे पहिल्यांदा या देशातून संपवलं पाहिजे, तेव्हा कुठे विकासाची चर्चा सुरुवात होईल. अन्यथा अडवलेलं पाणी, तापीचं अडवलेलं पाणी या जिल्ह्याला किंवा सिंदखेडाला मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पाणी अडवलंय, पाणी दाखवले जाते, पाणीदार माणूस म्हणून ओळख केल्या जाते, पण हा पाणीदार माणूस त्या त्या तालुक्यामध्ये पाणी आणू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. याचं कारण की सत्ताधाऱ्यांना विकास नको आहे, तर त्यांना सत्ता पाहिजे, नातेवाईकाची सत्ता पाहिजे, कुटुंबाची सत्ता पाहिजे. आणि म्हणून आम्ही असणारा घोषणा केलेली आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी ज्यांनी कुटुंबशाही चालवलेली आहे त्याची कुटुंबशाही संपली पाहिजे, मतदारांनी संपवावी, ही मतदारांना आम्ही आग्रह त्या ठिकाणी करतो आहोत. मित्रो, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारी जाहीर झाली, उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर करताना आम्ही त्याची कुठल्या कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या कुठल्या समाजाचा आहे त्याची नावं दिली. चर्चा ही सुरुवात झाली. ही कुठली पद्धत की उमेदवाराचा समाजाचाही जातीचाही उल्लेख करायचा? म्हटलं याच्यात गैर काही आहे, याच्यात गैर काही आहे तेवढं सांगा. नाही नाही पण ही पद्धत नाही. अरे पद्धत नसेल, आम्ही पाडली, तुम्ही पाडा. मी आवाहन करतो, NCP आवाहन करतो, काँग्रेसला आवाहन करतो, शिवसेनेला आवाहन करतो, बीजेपीला आवाहन करतो की तुम्ही जेवढे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवार कुठल्या समाजाचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कृपा करून लोकांना माहिती सांगा. यांनी उमेदवारी जी दिली आहे ती एकाच जातीला आहे, पण त्या जातीला उमेदवारी नाही, तर त्या जातीतली कुटुंबशाही पोसणारे जे आहेत त्या कुटुंबशाहीला मतदान दिलेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी म्हणतो ही नुरा कुस्ती आहे. WWF आपण बघतो ना, लागत नाही, हात मोडत नाही, पाय मोडत नाही. मुंबईमध्ये पूर्वी अशा कुस्ती चालायच्या, King Kong versus Dara Singh, Randhawa versus.
तशी यांची नुरा कुस्ती चालवली की सत्ता ह्या बाजूला किंवा सत्ता त्या बाजूला, घरामध्ये सत्ता अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही जी नुरा कुस्ती आहे या नुरा कुस्तीचा आपण अंत केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या देशामधली लोकशाही सुरुवात केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने ही लोकशाही सुरुवात करायची असेल तर डॉक्टर अंतुलीकरणांना आपल्याला सर्व मतदान करावं लागेल, हे आपण सर्व लक्षात घ्या. तुम्ही लढलात तर बीजेपी येईल असं तुम्हाला वाटतं ना? मग तुमचा उमेदवार रिंगणातून मागे घ्या ना, आम्हाला लढू द्या ना. काँग्रेसवाल्यांना, एनसीपीवाल्यांना आव्हान आहे की तुमचा उमेदवार तिसऱ्या नंबरवरती आहे, माघार घ्या, आम्हाला पाठिंबा द्या, आम्ही सेना बीजेपीला हरवून तुम्हाला दाखवतो. ते का नाही करत? ते का नाही करत? तुम्ही काय ठेका घेतलाय का? मी एनसीपीने जिंकवायचे. एनसीपीचं भांडण कसं आहे, इलेक्शन आलं की काडीमोड करायचा, बीजेपी बरोबर काडीमोड करायचं आणि इलेक्शन संपलं की मग आपला गंधर्व लग्न करून मोकळा व्हायचा. म्हणजे हे जे गंधर्व लग्न करणारे जे आहेत त्यांना असताना पहिल्यांदा बात करा, असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. विरोधातलं राजकारण करतोय, पण विरोधातलं राजकारण करत असताना आम्ही बीजेपी आणि शिवसेनेचा आधार कधीच घेतला नाही, एवढं लक्षात घ्या. तुम्ही तर सपशेल त्यांच्या खाली झोपलात अशी असणारी परिस्थिती आहे. सपशेल उपडी पाया पडलात अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज आपल्याला दिसतंय की काँग्रेसवाले गपचूप बसले, त्यांनी असताना आपला पक्ष एनसीपीला गहाण ठेवून दिलेला आहे. काँग्रेस ही आता सेक्युलर राहिलेली नाही, तर काँग्रेस आता त्या ठिकाणी RSS वादी त्या ठिकाणी झाली. त्यांची भूमिका आणि RSS ची भूमिका फार फरक आपल्याला दिसत नाही. मध्यंतरी अमित शाह यांनी म्हटलं की या देशामध्ये कोण राहणार, ते हिंदू राहतील, बौद्ध राहतील आणि शीख राहतील. आता एवढा अनाडी माणसात नाही की आदिवासींचा निसर्गाचा धर्म आहे, तो हिंदूही नाही, मुसलमानही नाही, तो शीखही नाही आणि बौद्धही नाही, त्याला कुठे ठेवणार? कायदा म्हणतो की हिंदू कायदा हा आदिवासीला लागू होणार नाही, का त्याचा असणारा निसर्गाचा धर्म आहे.
ख्रिश्चनांना काय करणार एवढं सांगा, जैनांना काय करणार एवढं सांगा, मुसलमानाचा आणि RSSचा 36चा आकडा हे आपण समजू शकतो. पण इथल्या जैन बांधवांना माझं आव्हान आहे, इथल्या जैन बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की अमित शहा आणि बीजेपीच्या राजकारणामध्ये इथल्या जैन समाजाला स्थान नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. पुन्हा पुन्हा वाचायचं असेल, पुन्हा पुन्हा ऐकायचं असेल तर अमित शहाच्या यूट्यूबवरती जा आणि आपल्याला 3 दिवसापूर्वी त्यांनी हे वापरलेलं वाक्य आपल्याला दिसेल की या तिघांशिवाय दुसरं नाही आणि उरलेल्यांना आम्ही देशाच्या बाहेर हाकलणार म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलं. मित्रो, असे जे द्वेष भावना पसरणारे जे आहेत, जे द्वेष भावना पसरवणारे आहेत त्यांना आपण कृपा करून सत्तेवरती बसू नका, अशी असणारी परिस्थिती आहे. मी शेवटचा मुद्दा या ठिकाणी मांडतो. तुम्ही मास्टर मानसिंग हे नाव ऐकलेलं आलेलं आहे, त्याचं नाव काय मला सांगा. त्या डाकूचं नाव काय? या मोदीने इथल्या असणाऱ्या काळा पैसेवाल्यांना लुटलंय. या शहराच्या व्यापाऱ्यांकडे काळा पैसा होता याची मला जाणीव आहे, आजही आहे. त्यांनी नोटा बदलल्या आणि नोटा बदलल्यानंतर सांगितलं की मी सगळ्या नोटा बदलेन, पण तुमच्याकडे या नोटा आल्या कुठून सांगा. तुम्हाला सांगता आलं नाही तर 7 वर्ष सजा होईल. आता हा बैल मार कोण करणार? काळा पैसा, काळा पैसा, काळी अर्थव्यवस्था, ती काळी अर्थव्यवस्था दाखवता येणार नाही. मग या बहादरने नोटा बदलून देतो, रेशो केला 70-30, 60-40 झाला की नाही? या नव्या नोटा नाशिकची करन्सी प्रेस छापते, ती छापल्या जाते रिझर्व्ह, ती नंतर जाते पैसा रिझर्व्ह बँकेकडे आणि रिझर्व्ह बँक मग इतर बँकेकडे जातो. त्या काळामध्ये आपण बँकेकडे गेलो तर 20,000च्या वरती काढता येत नव्हतं, अशी असणारी परिस्थिती आहे. मग मी ह्या डाकूला असताना विचारतो की बा लाखो करोडो रुपये जे असताना बदली झाले, जुन्या नोटाच्या ऐवजी नवीन नोटा देण्यात आल्या, या खाजगी माणसांकडे गेलं कसं हे पहिल्यांदा सांगा. खाजगी माणसाने नवीन नोटा डुप्लिकेट छापल्या का ह्याचाही खुलासा झाला पाहिजे. हे सरकार चिंतित याच्यासाठी आहे की सरकार गेलं त्यांना चिंता नाही, चिंता ही आहे की जो आपल्याकडे अधिकार नव्हता तो आपण वापरला. कोणाकडे नोट आहे का? 5 रुपयाची पण नाही वापरला आणि तो वापरून आपण असताना नोट रद्द केली आणि रद्द केलेल्या नोटीतून आपण डाकूगिरी केलेली आहे, याच्याबद्दल त्याची चिंता आहे. तुम्ही याची चिंता अजून वाढवायची असेल तर ह्याची सत्ता काढून घ्या. हा हिटलरच्या मोठीने मेल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. मग दोनच मार्ग, एक तर जेलमध्ये जा, नाही तर जेलमध्ये जाण्याच्या अगोदर आपल्यालाच मारून घे. तेव्हा इथल्या मुसलमानाला माझं आव्हान आहे, इथल्या मुसलमानांना माझं असणारं आव्हान आहे, धार्मिक संस्थेचं अजिबात ऐकू नका. ते सांगतात ते काँग्रेसवाल्याला मतदान करा. MIMचे कार्यकर्ते गावगाव फिरतात आणि सांगतात की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करा. मी इथल्या मुसलमानांना आवाहन करतोय की तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलं तर मोदीने आपल्याला गोळ्या घातल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो, या देशाच्या राजकारणाची पातळी एवढी कधी खाली गेली नाही. टीका ही असताना आज कमरेच्या खालची टीका व्हायला लागली आहे. राजकारणातलं पुन्हा असताना अधिष्ठान आपल्याला आणायचं असेल तर घराणेशाही संपवली पाहिजे, हे लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीचे नंदुरबारचे असणारे उमेदवार डॉक्टर अंतुलेकर हे असणाऱ्या घराणेशाही संपवायला निघालेले आहेत. यांची निशाणी आणि डॉक्टर अंतुलेकर यांची निशाणी निशाणी निशाणी, तेव्हा कपाशी समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताने त्यांना विजय.